नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
वाल्मिकी समाजाचे भगवान वीर गोगादेव जन्मोत्सव बागड समारंभ हा मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी रात्री आठ ते दहा या वेळेत पुलगेट गोगामेडी येथे आयोजित करण्यात आला असल्याची माहिती एस अठरा फाउंडेशनचे संस्थापक शैलेंद्र चव्हाण व ससूनबेडा पंचायतचे जमदार नारायणजी बाबूजी चव्हाण, कविराज संघेलिया, ॲडव्होकेट आनंद चव्हाण आणि अनिल जेधे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
माझं नाव कविराज संगेलिया. मागील तीनशे वर्षापासून भगवान गोगादेव जन्मोत्सव पुणे शहरात फार मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. यावर्षी एस एटीन फाउंडेशन यांचे संस्थापक श्री शैलेंद्र चव्हाण यांनी एक नवीन कार्यक्रम या आमच्या कार्यक्रमामध्ये आयोजित केलेला आहे. आम्ही त्यांचे संस्थापक आहोत, हे आज या कार्यक्रमाचे आयोजक आहेत. भगवान गोगादेव यांच्या मिरवणुकीत पुणे शहरातले जे राजकीय व्यक्ती आहे, शैक्षणिक शैक्षणिकमध्ये काम करणारे व्यक्ती आहे, स्पोर्ट्स खेळणारे व्यक्ती आहे, ते सर्व सामील होतात. सर्व जाती धर्मांचा हा सण आहे. फक्त गोगादेवांनी आम्हाला निशाण प्रत्येक म्हणून स्वरूपात दिलेला आहे, म्हणून निशाण बसवणे आणि त्यांची काळजी घेऊन हा सण साजरा करणे हे मेहतर वाल्मिकी समाजाला अधिकार आहे. बाकी समाज इतर येऊन तिथं आपले आपले नवस मानतात आणि नवस फेडणारा जो देव असेल तर आमच्या मतेप्रमाणे हे भगवान गोगादेव आहेत. आणि उद्या सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात मिरवणूक निघून पुणे शहरातले अनेक लोक इथं सामील होणार आहे. भोजन भंडारा वगैरे सर्व मोठ्या प्रमाणात कार्यक्रम असतो. मी सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं.
नमस्कार, माझं नाव शैलेंद्र मोहन चव्हाण, एस एटीन फाउंडेशनचा मी संस्थापक आहे. आमच्यातर्फे फाउंडेशनतर्फे उद्या कॅम्प गोगामेडी येथे श्री भगवान वीर गोगादेव जन्मोत्सवचा कार्यक्रम आम्ही आयोजन केलेला आहे. तिकडे एकावन्न जोडी जोडींचा पोशाख आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात येणार आहे. त्या एकावन्न जोडीमध्ये एकतीस निशाण आखाड्यांचे भगत अध्यक्ष हे सहप सहपत्नी तिथं उपस्थित असतील आणि लष्करवेडा पंचायत जे तिकडचे संय आयो संयोजक आहेत ते बारा कमिटी मेंबरचे मेंबर सहपत्निकांचा पोशाख आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात येणार आहे. आणि एस एटीन फाउंडेशनतर्फे गोगामेडी मंदिराला दोन मुकुट चांदीचे, चांदीची तलवार, चांदीचा भाला आणि पूजाची थाली चांदीची आणि एक चार फुटी पितळाची समई हे अर्पण करण्यात येणार आहे उद्या. तर आपल्या सगळ्या बांधवांना आणि पत्रकार मित्रांना विनंती आहे की आपण आमचा जन्म जन्म जन भगवान गोगादेव जन्मोत्सव अ, पाहण्यासाठी नक्की तिथं सहभागी व्हाल. धन्यवाद.
नमस्कार, मी आनंद चव्हाण, खडकी खडकी विभागातून येतो. उद्या नवमी भगवान वीर गोगादेव जन्मोत्सव समारोह आयोजित करण्यात आला पुणे शहर आणि खडकी शहरामध्ये. आणि विशेषतः एस फाउंडेशनतर्फे जे उद्याचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला, त्याच्यामध्ये भगवान वीर गोगादेव यांना मुकुट, राणी सिरियल यांना मुकुट अर्पण, चांदीचा तलवार, चांदीचा भाला आणि चांदीची थाली आणि समई अशा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. तर त्या कार्यक्रमाला आज पहिल्यांदाच असा कार्यक्रम होत आहे. पुण्यामध्ये गेले तीनशे साडेतीनशे वर्षापासून गोगादेव उत्सव साजरा करण्यात येतो आहे, पण आता हा कार्यक्रम हा पहिल्यांदा होतो आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणे एकावन्न जोडी लोकां जे भक्त आहेत त्यांचा सन्मान, सामाजिक लोकांचा सन्मान असा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आयोजित केण्यात आले. तर त्यांच्यातर्फे यस फाउंडेशनतर्फे सगळ्यांना आमंत्रित करण्यात आले. तर मी पण आपल्या सर्वांना विनंती करतो, खडकी शहरामध्ये पण मोठ्या प्रमाणात वीर गोगादेव जन्मोत्सव साजरा केला जातो, आपण तिथं पण येऊन दर्शन आणि द भंडाऱ्याचा लाभ घ्यावा, पुणे शहरामध्ये पण यावा अशी आपल्या सगळ्यांना विनंती. धन्यवाद.
नारायण बाबू चव्हाण, ससूनबेडा पंचायत याचा अध्यक्ष जमादार. हा हा जे कार्यक्रम जे श्री वीर गोगादेव जन्मोत्सव हा जे कार्यक्रम उद्या होणार आहे, या कार्यक्रमामध्ये लष्करच्या लष्कर या विभागामध्ये होणार आहे. तसेच दोन विभाग आहे खडकी पुण्यामध्ये, या दोन ठिकाणी जन्मोत्सव होणार आहे. या ठिकाणी सर्वांनी या धार्मिक कार्यामध्ये उपस्थित राहून का धार्मिक कार्याची शोभा वाढावी एवढंच मी दोन शब्द बोलतो, आपले आभार मानतो. धन्यवाद.